ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी आता सांगितलं की सरांनी गावाची नाळ कधी सोडली नाही. गावाकडूनही काही लोक आलेत त्यांचा सत्कार करण्यासाठी. तर त्यामधील एक प्रतिनिधी म्हणून सरांच्या गावाचे डॉक्टर ॲडव्होकेट अजित जाधव यांना मी विनंती करेल की 2 मिनिटांमध्ये आपण शुभेच्छा द्यायच्या पटकन.
आज आपल्या डॉक्टर दिवा बागुल सर यांचा नागरी सत्कार येथे आयोजित केलेला आहे. मंचकावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, मी डॉक्टर दिवा बागुल यांच्या गावचा अजित जाधव, ॲडव्होकेट अजित जाधव म्हणून आहे. ते बागुल सर आमच्या 2 वर्ष पुढे होते. शिक्षण घेताना त्यांची एवढी कठीण परिस्थिती होती, त्या परिस्थितीमधून त्यांनी शिक्षण घेतलं. शिक्षण घेत असताना कमवा शिकवा, कमवा व शिका या योजनेखाली त्यांनी त्यांचं स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण करत असताना आता खेडेगावचा मनुष्य आहे तो पुण्यामध्ये येऊन शिक्षण घेणं म्हणजे काही सोपं नाही. सिम्बॉयसिस इंटरनॅशनल लॉ कॉलेजला त्यांनी ॲडमिशन घेतलं. तिथे कमवा शिका या योजनेखाली त्यांनी काम करून LLB पूर्ण केलं. ते प्राध्यापक झाले आणि त्यांनी वकिलीसुद्धा काही दिवस केली आणि ते पुणे विद्यापीठात काही दिवस प्राध्यापक म्हणून काम करत होते. म्हणजे एवढ्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन पुण्यामध्ये येऊन स्थायिक होणं एवढं सोपं नाही. आणि शिक्षण घेत असतानाही ते त्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांना मदत केली. कमवा शिकवा या योजनेखाली बऱ्याच विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांनी त्यांच्याबरोबर घेतलं, त्यांचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी मदत केली. आम्हालाही फार वेळा त्यांनी मार्गदर्शन केलं. आम्ही त्यांच्या गावचे असल्यामुळं गावाची नाळ त्यांची कायम आहेच. आणि प्रत्येक वर्षी गावाला 15 ऑगस्टला येताना ते सर्व गरीब विद्यार्थ्यांना एक 100-150 विद्यार्थ्यांना दप्तर आणि ड्रेस प्रत्येक वर्षी भेट देतात आणि त्या सर्व विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सुद्धा मदत करतात. जे जे विद्यार्थी खेडेगावातून, आमच्या एक खेडेगाव म्हणजे आमच्याकडे एक ST येते फक्त, ती ST गेली परत दुसरी ST आमच्याकडे आता नाही आहे, ते त्या काळापासून नाही. म्हणजे एवढं छोटं गाव आहे आमचं आणि त्या गावातून हे आलेले आहेत. आणि त्या गावातून येऊन त्यांना अमेरिकेसारख्या देशामध्ये जाऊन वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टरेट मिळते, याच्यासारखं कौतुक आमच्या छोट्या खेडेगावातल्या लोकांना हा दुसरं नाही आहे. त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की आमच्या गावचे डॉक्टर दिवा बागुल यांना वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीमधून एक डॉक्टरेट मिळाली, त्याचा मला तर सार्थ अभिमान आहे. पण आमच्या गावच्या सर्व लोकांना, पारनेर तालुक्याला, अहिल्यानगर जिल्ह्याला आणि पुण्यात राहतात म्हणून पुण्यातल्या सर्व लोकांना सुद्धा त्याचा अनुभव.
अभिमान आहे. परंतु मला एक खेदाची एक गोष्ट वाटते, आपल्या अमेरिकेतील विद्यापीठाला हे समजलं आणि भारतातील कुठल्या विद्यापीठाला नाही, भारतातल्या कुठल्याही शिक्षण संस्थेला हे समजलं नाही, याचा मला खेद वाटतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
धन्यवाद.